दोडक्याची भाजी कुणालाच आवडत नाही. आज आपण पटकन बनणारी अशी दोडक्याची भाजी बघूया.
मी इथं दोडक्याचे साल कापून छोटे तुकडे करून घेतले. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया, 2 ते 3 चमचे. तेल छान गरम झालं की यात आपण हिंग घालूया. यातच आपण अर्धा चमचा जिरे घालूया. मी इथं 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घातल्या आहे. 3-4 सुकी मिरचीला तुकडे करून घातलेत. थोडी हळद घातली आहे. 1 चमचा लाल तिखट घातलंय. अर्धा चमचा धणा पावडर घातली आहे आणि बारीक चिरलेले दोडके घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना पाणी घालायची गरज नाही लागत. यातच आपण आता 2 चमचे दाण्याचे कूट घालून घेऊया. दाण्याचं कूट घालून झालं की 5 मिनटं आपण वाफ काढून घेऊया व्यवस्थित. कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही तयार आहे आपली चमचमीत अशी दोडक्याची भाजी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.